माळशेज घाटात महामार्गावर भीषण अपघात. टेम्पो व दूध टँकरची धडक होऊन झाला अपघात. तीन मे रोजी सकाळच्या सुमारास घडली अपघाताची घटना. अपघातात तीन जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी. माळशेज घाट भोरांडे गाव हद्दीत अपघाताची घटना. आळेफाट्याच्या दिशेने कल्याणकडे जाणारा दुधाचा ट्रक व माळशेज घाटकडे जाणारा भाजीपाला टेम्पो यांच्यात समोरासमोर धडक होऊन अपघात झाला असून या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना तीन मे रोजी सकाळच्या सुमारास कल्याण नगर महामार्गावरील माळशेज घाट परिसरातील भोरांडे गाव हद्दीतील महामार्गावर घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत झालेले दोघे पती पत्नी हे जुन्नर गावचे रहिवासी आहेत, तर टँकर चालकाचा देखील यामध्ये मृत्यू झाला आहे. इतर दोघे गंभीर जखमी झाले असून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताचा पुढील तपास पोलीस करत आहेत.